यानंतर राज्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य महिला आयोगाच्या ढिसाळ कारभाराविरोधात मविआच्या नेत्या चांगल्याच आक्रमक झालेल्या आहेत. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह काँग्रेसच्या नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेतलेली आहे. मविआच्या नेत्यांना आधी गेटवरती अडवण्यात आलेलं होतं, मात्र त्यानंतर राज्यपालांच्या भेटीसाठी राजभवनामध्ये त्यांना सोडण्यात आलेलं आहे.
आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. महिला आयोगच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील. त्याच्यातून ज्या काही सूचना येतील त्या निश्चितपणाने विभाग म्हणून आमच्याकडे सुद्धा येतील आणि आम्ही विभाग म्हणून त्या शासन स्तरावर सादर करू.
अरे थांबा एक सेकंड. त्यांनी 12 वाजताची वेळ आपल्याला दिलेली होती. काहीतरी पेपरमध्ये गडबडी असेल. आपण महाविकास आघाडी म्हणून वेळ मागितलेली आहे. त्यांचा कदाचित काही ऐकण्या बोलण्यामध्ये जर फरक पडला असेल आणि त्यामुळे एक व्यक्तीचं नाव गेलं असेल, परंतु ते बोलत आहेत त्यांच्या ऑफिसरशी आणि आम्ही अपेक्षा करतो की ती चर्चा सकारात्मक होईल.
मी आत्ता पण बोलले आणि परत म्हणते की महिला राज्यपालांना तर कोणी पण भेटू शकतात. प्रत्येक कोणी सामान्य नागरिकाला पण राज्यपालांना भेटायचं आहे तर त्यांना ती परवानगी देत असतात. तर या महिला ज्या गेल्या, महाविकास आघाडीच्या महिला नेत्या ज्या गेल्या, त्या काहीतरी मांडायला गेल्या असतील ना. मग काय ऐकणार पण नाही का? ऐकायला पाहिजे. खरं देवेंद्रजींनी पण ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, अजितदादांनी पण लक्ष घातलं पाहिजे.